नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. कालचा भाग ययाती महाराज यांचं पात्र आपण वाचन केलं. आजच्या भागामध्ये शर्मिष्ठा या पात्रावर आपण वाचन करूया. शर्मिष्ठा 18 वर्षांनी पुरूला घेऊन परत आलेली आहे नगरामध्ये. तर वाचनाला सुरुवात करूया. मी परत हस्तिनापुराकडे चालले होते. 18 वर्षांनी आले होते त्याच वाटेने, तितक्याच भीतिग्रस्त मनस्थितीत. या मार्गावरले मोठमोठे वृक्ष तसेच आहेत. देवळाचे कळस पूर्वीसारखेच सकाळच्या सोनेरी उन्हात चमकत आहेत. रात्रीच्या कुशीत खेडोपाडी मागच्यासारखीच शांतपणाने झोपी जात आहेत. या 18 वर्षात काहीही बदललेले नाही. पण शर्मिष्ठा मात्र? ती 18 वर्षापूर्वीची शर्मिष्ठा मीच आहे. छे, ही शर्मिष्ठा अगदी निराळी आहे. ती शर्मिष्ठा आई असली तरी पत्नी होती, प्रणयिनी होती. आज तिच्यातली आई तेवढी जिवंत राहिली आहे. माझा पुरू सुरक्षित असेल ना, या एका प्रश्नाशिवाय तिला दुसरे काही काही सुचत नाही. शुक्राचार्यांच्या उग्र तपश्चर्येने काळजीत पडलेल्या कच, यती, अंगिरस वगैरे ऋषीमुनींना वाटणारी भीती माझ्या मनाला स्पर्शसुद्धा करीत नाही. एकाच भयाने माझे मन व्याकुळ होत आले आहे. पुरू कुठे असेल? तो विजयी यदूबरोबर हस्तिनापूरला येईल काय? तो तिथे गेला तर देवयानी त्याला ओळखील काय? त्याच्या आणि महाराजांच्या चेहऱ्यात पुष्कळ साम्य आहे. देवयानीने त्याला ओळखले तर? माझ्याबरोबर संरक्षक आहेतच, पण त्याच्याशिवाय ही अलकाही आहे. पुरूवर या सोनेरी केसांच्या पोरीचे प्रेम बसले आहे. ते कधी बोलून दाखवीत नाही ती, पण उमलणारी फुले लपवून ठेवली तरी ती सुवासावरून ओळखता येतातच ना? या पोरीने माझ्याबरोबर येण्याचा हट्ट धरला. पुरूचे मन वळविण्याच्या कामी हिचा उपयोग होईल असे मलाही वाटले. म्हणून मी तिला बरोबर घेतली. पण ही धीट पोरगी एका बाजूला जाऊन कातरवेळी डोळे पुसू लागली म्हणजे मला भडभडून येते. मग मध्यरात्र उलटली तरी डोळ्याला डोळा लागत नाही. गेल्या 18 वर्षातल्या साऱ्या आठवणी सजीव होऊन मनाच्या रंगमंचावर क्रमाक्रमाने येऊ लागतात, अगदी त्या भयंकर मध्यरात्रीपासून. त्या मध्यरात्री माधव निघून गेला. किर्र काळोखात, मुसळधार पावसात मी एकटीच राहिले. एकटी? छे, माझा पुरू होता ना माझ्यापाशी. माझा ओलाचिंब झालेला पुरू. उद्या तो आजारी पडला तर? त्या उच्छृंखल पंचमहाभूतांचा मला राग आला.
एक आई आपल्या कोवळ्या अर्भकाला घेऊन या निर्जन प्रदेशात एकटीच आहे, एवढेसुद्धा त्याच्या लक्षात येऊ नये? तिला धीर द्यायचे सोडून त्यांनी उलट तिला भिववून सोडावे. हा चावरा वारा, हे काळेकुट्ट आकाश, ह्या कडकडणाऱ्या विजा, त्यांना कुठून माझी दया येणार? जिथे माणूस पाषाण होतो तिथे पाषाणापासून माणुसकीची अपेक्षा करण्यात काय अर्थ आहे? देवयानी तर माझ्या प्राणावर उठली होती. महाराजांनी धीर केला नसता तर त्या तळघरात शर्मिष्ठेच्या दुर्दैवी जीवनाचा शेवट झाला असता. पण माणसाला प्रेमसुद्धा एका मर्यादेपलीकडे करता येऊ नये, असाच जीवनाचा नियम आहे का? महाराजांनी माझे प्राण वाचविले हे खरे, पण आपल्या लाडक्या शर्मिष्ठेला असे वाऱ्यावर सोडून देणे त्यांना कसे परवडले? शर्मिष्ठे, मला हे राज्य नको, वैभव नको, मला फक्त तू हवी आहेस. चल, मी तुझ्याबरोबर येतो. आपण दूर कुठंतरी हिमालयाच्या पायथ्याशी जाऊन सुखानं राहू, असे काही ते म्हणाले असते तर मला केवढा आनंद झाला असता, केवढा धीर आला असता. मी त्यांना माझ्याबरोबर येऊ दिले नसते, पण या गोड शब्दांची शिदोरी त्यांनी मला दिली असती तरी ढगांच्या गडगडाटातून आणि विजांच्या कडकडाटातून पतीचा तो संजीवनी मंत्र माझ्या कानात घुमत राहिला असता. पण शर्मिष्ठा तेवढी सुदैवी होती कुठे? त्या रात्री मी किती चालले, कशी चालले, पुरूला घेऊन इतके चालण्याचे बळ माझ्या अंगी कुठून आले? पिशाच्चाप्रमाणे किंचाळणाऱ्या वाऱ्याला न भीता, डाकिणीप्रमाणे अंगावर धावून येणाऱ्या विजेची पर्वा न करता, आंधळ्या करून सोडणाऱ्या अंधाराला शरण न जाता रात्रभर मी कशी चालत राहिले हे माझे मलाच सांगता येत नाही. संकटकाळी सारे बळ जागे होऊन शत्रूंशी लढू लागते की काय कोणास ठाऊक. पण राजकन्या म्हणून लाडात वाढलेली, मेण्यातून मिरवलेली आणि फुलांच्या पायघड्यांवरून चाललेली शर्मिष्ठा रानावनात काट्याकुट्यांतून प्रहरामागून प्रहर लोटला तरी चालत होती, वाट कापीत होती. हस्तिनापूर मागे टाकून मृत्यूच्या त्या गुहेपासून दूर पळत होती. ती वृषपर्वा महाराजांची मुलगी नव्हती, ययाती महाराजांची प्रेयसी नव्हती. या जगाशी त्यावेळी तिचे फक्त एकच नाते उरले होते, ती एका बाळाची आई होती. त्या कुडकुडणाऱ्या बाळजीवाच्या मिठीने तिच्या अंगात चैतन्य संचारले होते. त्याच्याकरिता ती जगणार होती, त्याला मोठा करणार होती, त्याचा पराक्रम डोळे भरून पाहणार होती आणि मग मृत्यूला सामोरे जाणार होती. दुसऱ्या दिवशी सकाळी लहान खेडेगावातल्या देवळात मी विसाव्याकरिता टेकले.
पुढे कुठे जायचे हा प्रश्न माझ्यापुढे उभा राहिला. बाबांकडे जावे का? नातू पाहून त्यांना आनंद होईल. पण शर्मिष्ठा देवयानीची सवत झाली आहे आणि देवयानी तिचा जीव घेण्यासाठी टपली आहे हे कळल्यावर त्यांचा तो सारा आनंद विरून जाईल. तपश्चर्येसाठी बसलेले शुक्राचार्य उद्या आपल्याला शाप देतील, साऱ्या राक्षसकुळाचा विध्वंस करतील अशी त्यांना भीती वाटू लागेल. बाबांकडे जाऊन त्यांना असे संकटात टाकण्यापेक्षा. मी विचार करू लागले. खरंच या गजबजलेल्या जगात माणूस किती एकटा आहे. एवढे मोठे जग माझ्याभोवती पसरले होते, पण त्या जगात एका बाळजीवाशिवाय माझी कुणावरही सत्ता नव्हती. सकाळीच देवळात एक दयाळू बाई आली. तिने माझी विचारपूस केली. अगत्याने मला आपल्या घरी नेले. तिची माया पाहून माझे डोळे भरून आले. या जगात परमेश्वर कुणाच्या रूपाने भेटेल, कुणाच्या मणिमुखी उभा राहील याचा नेम नाही. हेच खरे. एकटी बहीण माहेरी यावी ना तसे मला पाहून तिला वाटू लागले होते. 4 दिवस मोठे सुखाचे गेले. त्या काळरात्रीच्या त्रासाने पुरू आजारी पडतो की काय असे भय मला वाटत होते. ते टळले. हे गाव हस्तिनापुराहून फारसे लांब नव्हते. त्यामुळे इथे राहावे की नाही या विचारात मी होते. पण त्या बाईचा लळा लागला होता, तो कसा तोडावा हे मला कळेना. पाचव्या दिवशी रात्री मी गाढ झोपले होते. पुरू माझ्या कुशीत एखाद्या कळीसारखा झोपी गेला होता. मधुर स्वप्नांच्या गोड लहरींवर मी तरंगत होते. त्या स्वप्नात पुरू तत तत म्हणून महाराजांना हाक मारीत होता. आपले दोन्ही चिमुकले बाहू पसरून तो त्यांच्याकडे झेप घेत होता. शेवटी त्याचे दोनही हात त्यांच्या गळ्याभोवती पडले. त्याच क्षणी मी दचकून मी जागी झाले. माझ्या गळ्यात कुणाचे तरी हात, छे, पण एक विचित्र, कापरा, खरखरीत स्पर्श मला जाणवला. माझ्या डोळ्यांपुढे घराच्या मालकाची कामुक दृष्टी उभी राहिली. या पापी स्पर्शाने त्या दृष्टीचा सारा अर्थ एका क्षणात माझ्या लक्षात आला. ताई म्हणून मी ओरडले. लगबगीने बाहेर जाणारी पावले वाजली. दिवा लावून घेऊन ताई धावत माझ्या खोलीत आली. मी घाबरून अंथरुणात उठून बसले होते. माझ्या पाठीवरून हात फिरवीत तिने विचारले, काय झालं बाई? मी उत्तरले, काहीतरी अंगावरनं सरपटल्यासारखं वाटलं मला.
तिने घाईघाईने नवऱ्याला हाक मारल्या. तो झोप मोडल्याचे सोंग करीत आत आला. दोघांनी मिळून दिवा घेऊन खोलीभर पाहिले. पण माणसाच्या रूपाने वावरणारा सर्प सुखासुखी कसा सापडणार? मला माझ्या या पूर्वजन्मीच्या बहिणीची दया आली. दैव किती विक्षिप्त असते. त्याने या फुलाची त्या काट्याशी जन्मगाठ बांधली होती. मी मनाशी एक खूणगाठ बांधली. आजपर्यंत तरी राजवाड्यात वावरले होते, तिथे माझे सौंदर्य सुरक्षित होते. आता बाहेरच्या जगात त्याच्यामुळेच माझ्यावर संकटे येण्याचा संभव होता. केवळ पुरूला सांभाळून माझे काम भागणार नव्हते, मला स्वतःलाही सांभाळणे प्राप्त होते. दुसरे दिवशी सकाळी मी मोठ्या कष्टाने खूप खूप खोट्या सबबी सांगून माझ्या त्या बहिणीचा निरोप घेतला. तिचे घर सोडून जाताना मी कितीदा तरी मागे वळून पाहिले. तिची माझी भेट होईल की नाही या शंकेने माझे डोळे पाणावले. संयोग आणि वियोग यांच्या अद्भुत रसायनालाच जीवन म्हणतात का? गावामागून गाव मागे टाकीत मी निघाले. वेड्यावाकड्या वाटेने मोठी गावे चुकवीत हस्तिनापुरापासून शक्य तितके दूर जायचे. कुठल्याही गावात एका दिवसापेक्षा अधिक राहायचे नाही. कुणाशीही रहस्य करायचे नाही. आपले खरे गाव, नाव कुणालाही सांगायचे नाही असे पावलापावलाला मी घोकीत होते. नवरा आपल्याला नि तान्ह्या मुलाला सोडून हिमालयात गेला आहे, त्याचा शोध करण्यासाठी आपण चाललो आहो असे कुणी अगदी खनपटीला बसले तर मी सांगत असे. ते ऐकून कुणी डोळ्यात पाणी आणि कुणी माझ्या बोलण्याची कुजबूज थट्टा करीत. प्रवासातल्या हालांनी पुरू कंटाळेल अशी भीती मला वाटत होती. पण तसे मुळीच झाले नाही. प्रत्येक नवे खेडे हे जणू त्याला नवे खेळणेच वाटे. रोज नवी घरे, नवी पाखरे, नवी फुले, नवी मुले, नवी देवळे आणि माणसे त्याला दिसत. नवीनपणात त्याचे मन रमून जाई. हळूहळू हस्तिनापुराहून मी पुष्कळ लांब आले. चालून चालून थकले होते. तेव्हा एका खेड्यात थोडे दिवस राहावे असे मी ठरविले. एका श्रीमंत वृद्ध विधवेच्या घरी मला आश्रय मिळाला. त्या म्हातारीने पोरी, तू कोण, कुठली वगैरे सर्व मला खोदून खोदून विचारले. मी माझे ठराविक उत्तर दिले. ती मायेने उद्गारली, नक्षत्रासारखी बायको सोडून संन्यासी झाला तुझा नवरा. काय नशीब असतं एकेका माणसाचं. सारा दिवसभर ती पुन्हा पुन्हा माझ्याकडे टक लावून पाहत होती. माझ्या सौंदर्याचे हे कौतुक आहे की याच्या मागे काही काळेबेरे आहे हे मला कळेना.
मन बेचैन झाले. रात्री अंथरुणावर पडले. कितीतरी वेळ झोप येईना. ती यावी म्हणून महाराजांच्या सहवासातले, अगदी त्यांच्या बाहुपाशातले सुखाचे क्षण आठवू लागले. फुलांच्या सुगंधाचा अर्क काढून तो एखाद्या बंद कुपीत ठेवावा ना, तसे हे क्षण मी जपून ठेवले होते. पण त्या गोड आठवणींनी माझे दुःख आणखी वाढले. शेवटी निद्रेनेच माझ्यावर थोडीशी दया केली. त्या अस्वस्थ झोपेतून मी दचकून जागी झाले ती दिव्याच्या प्रकाशाने. कुणीतरी माझ्या तोंडाजवळ दिवा आणला होता. तो दिवा लगेच दूर झाला. मी किलकिल्या डोळ्यांनी पाहिले. ती म्हातारी एका तरुणाशी काहीतरी कुजबुजत होती. मी डोळे मिटून ऐकू लागले. हस्तिनापूर, दवंडी, मोठे बक्षीस असे तुटक तुटक शब्द कसेबसे माझ्या कानात शिरले. विषाचे थेंब पडावे तसे मी मनात घाबरले. बोलता बोलता त्या दोघांचे आवाज थोडे मोठे झाले. तो तरुण म्हणत होता, छे, ही शर्मिष्ठा असणं शक्य नाही. हिच्या तोंडावर राजकन्येचं काही तेज आहे का? तुला सुटतील त्या बक्षिसाची हाव म्हणून. ती दोघे भांडत भांडत बाहेर निघून गेली. माझ्या काळजाने ठाव सोडला. कुशीतला पुरू आसवांनी जागा झाला. दोन घटकांनी घरात सामसूम झाली. मी उठले आणि ऐन मध्यरात्री ते घर सोडले. पारध्याच्या पाठलागाला भिवून एखादी हरणी धावत सुटते ना, तशी लपतछपत मोठी गावे चुकवीत, देवळात नाहीतर धर्मशाळेत रात्रीपुरता आसरा घेत मी पुढे चालले. एखाद्या दिवशी मन अगदी कंटाळून जाई. वाटे, हा केव्हा केव्हा अंगलट येणारा लपंडाव खेळून काय उपयोग आहे? आज ना उद्या अशा स्थितीतच आपल्याला मरण यायचे असेल तर हे हाल भोगण्यात काय अर्थ आहे? असे परत हस्तिनापूरला जावे. देवयानीसमोर ताठ मानेने उभे राहावे आणि काय माझे डोके उडविणार आहेस ते उडीव, असे म्हणावे. पण लगेच कुशीत झोपलेल्या पुरूच्या हसणाऱ्या मुद्रेकडे माझे डोळे वळत. मी मनात म्हणे, देवयानीनं माझा शिरच्छेद केला तरी चालेल, पण माझ्या लाडक्याच्या एका केसालासुद्धा धक्का लागता कामा नये. मला पुरूसाठी जगायला हवं. कितीही हाल झाले तरी तो मोठा होईपर्यंत मला जगायला हवं. तोपर्यंत हलाहलाचे समुद्र प्यायला हवेत. संकटांचे मेरुमांदार ओलांडायला हवे. 4 दिवसांनी मी एका खेडेगावातल्या देवळापाशी आले. संध्याकाळ झाली होती म्हणून देवळाजवळच्या धर्मशाळेत राहायचे ठरविले. शेजारच्या विहिरीवरून पुरूचे हातपाय धुवून मी त्याला सभामंडपात खेळायला सोडले. तो लुटूलुटू चालत इकडे तिकडे पळत होता.
येणारे जाणारे स्त्री पुरुष मंडपातील घंटा वाजवीत होते. तो घंटानाद ऐकून पुरू आपल्या गोजीरवाण्या हातांनी टाळ्या पिटीत होता. पुन्हा पुन्हा ती घंटा पाहून त्याला ती वाजविण्याची लहर आली. मी खांबाआड विसावा घेत बसले होते. तो मला घंटेकडे ओढून नेऊ लागला. मी थोडी टाळाटाळ केली. पण बालहट्टापुढे आईचे काही चालत नाही. किंचित धसमुसळेपणाने मी त्याला उचलले आणि घंटेपाशी नेऊन त्याला उंच केले. खिदळत त्याने आपला चिमुकला हात घंटेकडे नेला. इतक्यात देवळासमोर एक दवंडी ऐकू येऊ लागली. दवंडी पिटणारा ओरडत होता, एका लोहको एका. हस्तिनापूरच्या महाराणी देवयानी देवी यांच्या राजवाड्यातून एक सुंदर दासी पळून गेली आहे. तिचं नाव शर्मिष्ठा. या शर्मिष्ठेपाशी एक लहान मूल आहे. ही दासी व्यभिचारी आहे. तिला आणि तिच्या मुलाला पकडून हस्तिनापूरला महाराणींच्या समोर हजर करणाऱ्या माणसाला मोठं बक्षीस देण्यात येईल. दवंडीचे पहिले शब्द कानी पडताच माझे पाय लटपट कापू लागले. पुरूला मी उंच धरले होते, पण तो माझ्या खांद्यावर खाली पडतो की काय असे मला वाटू लागले. मी अधिकच घाबरले आणि मटकन खाली बसले. बालकाचे चिमुकले जग किती सुखी असते. त्याचे अज्ञान किती आनंददायक असते. या दवंडीतल्या एका शब्दाचासुद्धा अर्थ पुरूला कळला नव्हता. त्यामुळे घंटा वाजविण्याच्या नादातच त्याचे मन गुंग होऊन गेले होते. घंटा वाजवायला मिळाली नाही तो म्हणून पाय हात आपटू लागला. मोठे भोकाड पसरले त्याने. माझ्या कानात ती दवंडी अजून घुमत होती. छाती सारखी धडधडत होती. पुरू रडत बसलेला बघून एक मध्यम वयाचा गृहस्थ माझ्यापाशी आला आणि म्हणाला, पोर रडतंय, याला जवळ घे बाई, काय म्हणतंय ते बघ. लगेच तो माझ्या मुद्रेकडे टक लावून पाहू लागला. जाळीतून सावजाकडे रोखून पाहणाऱ्या वाघासारखी त्याची दृष्टी वाटली मला. मी रडणाऱ्या पुरूला उचलून घेऊन धर्मशाळेत गेले. अंधार पडताच ती धर्मशाळा मी सोडली. त्या दवंडीने माझे मन अगदी गोंधळून गेले. बाजार, देवळे, धर्मशाळा अशा गर्दी असणाऱ्या जागी आता कधी उतरता उपयोगी नाही हे मला कळून चुकले. बक्षिसाच्या लालसेने, नुसत्या संशयाने कोण मला केव्हा पकडून देईन याचा नेम नव्हता. दवंडीतली दासी मी नव्हे असे म्हणायला काहीतरी निराळे सोंग करायला हवे. पुरूला कोणातरी मूल नसलेल्या बाईकडे ठेवले तर आपल्या सोंगाची बतावणी करणे सोपे जाईल असे मनात आले. पण या कल्पनेने माझ्या काळजाचे तुकडे केले. पुरूपासून दूर जायचे? छे, ते अगदी अशक्य होते. तेलावाचून पणती कधी प्रकाश देत राहील काय? पुरूचे डोळे हे माझे सूर्य-चंद्र होते. त्याची नाजूक मिटी हे माझे संरक्षण करणारे सुदर्शन चक्र होते. त्याचे पापे कुबेराच्या भंडारालाही लाजविणारे माझे धन होते. झोपेत तो हसला म्हणजे मध्यरात्री अरुणोदय झाल्याचा मला आनंद होई. त्याच्यासाठीच मला आता जगायचे होते. पुरूला घेऊन तशीच मी अंधारातून निघाले. एक गोष्ट मनावर कोरून ठेवली. कुठल्याही गावात कुणाकडेही वस्तीकरिता उतरायचे नाही. गावाबाहेर कुठेही प्रसंगी पडक्या देवळात, प्रसंगी कुणाच्या झोपडीत, प्रसंगी उघड्या माळावर पाठ धरणीला टेकायची. जीव जायची पाळी आली तरी हा नेम मोडायचा नाही. उर्वरित भागाचे वाचन पुढच्या भागात करूया. पहिल्या भागाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आवर्जून पाहावी. धन्यवाद.